नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी सर्व व्ह्युअर्ससाठी आहे. तर माझ्या माशाच्या रेसिपीसाठी 4.9K views झालेले आहेत आणि मखमलपुरीसाठी 1.4K views झालेले आहेत. तर त्यासाठी मी आजची तुमचे आभार मानण्यासाठी सर्व व्ह्युअर्सचे आणि सबस्क्रायबरचे तर ही रेसिपी बनवलेली आहे. तर मी आज तुम्हाला ग्रीन चिकन बनवून दाखवणार आहे. तर इथं मी 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर भांड्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून परतून घेतलेला आहे, त्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. चिकनमध्ये मीठ आणि हळद टाकून आपण छानपैकी परतून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद वापरलेले आहे. हळद मीठ टाकल्यानंतर छानपैकी आपल्याला परतून याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि चिकन शिजेपर्यंत आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. एक 15 मिनटं आपल्याला अशा पद्धतीने चिकन शिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण ग्रीन चिकनसाठी लागणारा मसाला घेणार आहोत. तर इथे मी अर्धा नारळ खोवून घेतलेला आहे, ओला नारळ घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो, एक कांदा आणि एक टोमॅटो रफली चॉप करून घेतलेला आहे. आणि ते हिरवी मिरची आपण 1 ते 2 घेतलेले आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. यामध्ये मिरची एखादी एक्स्ट्रा वापरली तरी चालेल. यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि सर्व कच्चा मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. इथं आपलं चिकनही शिजलेलं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून छान उकळी काढून घ्यायचं आहे याला आपल्याला. तर इथे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं आवश्यकतेनुसार मीठ, हळद आणि थोडीशी लाल तिखट वापरलेलं आहे. जास्त वापरायचे नाही, आपल्याला कलर चेंज करायचा नाही आहे ग्रेव्हीचा. तर अशा पद्धतीने मसाले टाकल्यानंतर परत एक 5 मिनटं आपल्याला झाकून तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं ग्रेव्हीला तेल सुटल्यानंतर त्यामधील थोडीशी ग्रेव्ही आपल्याला रश्श्यासाठी वापरायची आहे. तर यामधील 2 ते 3 पळ्या आपल्याला मसाला आहे तो रश्श्याच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे. त्यानंतर रश्श्यातील जे चिकन आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, गाळून यामध्ये राहिलेल्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्रीन चिकन आणि ग्रीन रस्सा बनवलेला आहे. तर सर्व व्ह्युअरसाठी ही रेसिपी आहे खास. तर चवीला अप्रतिम अशी रेसिपी लागते, तर नक्की ट्राय करा. आणि अजूनही रोशनाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. परत एकदा सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सचे आभार.